तुम्ही चूक आहात की बरोबर हे ठरवणारे खूप लोक आहेत. तुम्ही कुठे चुकलात याबद्दल अनेक जण बोलतील, पण एक लक्षात घ्या, ते जे ठरवणार आहेत, जे बोलणार आहेत त्यानुसार त्यांचं आयुष्य घडणार आहे. तशा परिस्थिती त्यांच्या जीवनात निर्माण होणार आहेत. कारण जे आपण बोलतो तेच आपल्यासोबत घडतं. मग आपण स्वतःबद्दल बोलतोय की इतरांबद्दल फरक पडत नाही. जर तुम्ही योग्य कर्म करत असाल तर तुमच्या प्रगतीत, तुमच्या रोजच्या जीवनात कोणताही अडथळा येणार नाही. जे अडथळे आहेत किंवा जे अडथळे निर्माण करणारे लोक आहेत ते आपोआप दूर होतील. नमस्कार, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. तुम्हाला स्वीकार माइंड केअर या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता. बरं, तुम्ही इतरांसाठी काय काय केलंय आणि तुमच्यासोबत काय काय झालंय हे इतर लोक त्यांच्या चर्चांमधून नाही बदलू शकत. जे झालेलं आहे ते आहे, ते कोणीही बदलू शकणार नाहीये. आपल्या वागण्याबद्दल जेव्हा एखादी व्यक्ती स्टेटमेंट पास करेल तेव्हा त्याच्या विचारांची उंची आपल्याला जाणवेल. समोरचा व्यक्ती कुठपर्यंत विचार करू शकतो हे आपल्याला जाणवेल. म्हणून तुम्ही कसे वागत आहात किंवा काय वागले आहात हे चुकूनही समोरच्याला सिद्ध करू नका किंवा सांगायला जाऊ नका, सांगण्याचा प्रयत्न करू नका. कोणी कितीही चर्चासत्र तुमच्या विरोधात रंगवली तरी लक्षात घ्या, न्याय करणारी सर्वात मोठी एक ऊर्जा आहे. मग कोणी त्याला ब्रह्मांड म्हणेल तर कोणी परमेश्वर. त्यावर विश्वास ठेवा आणि जे तुमच्यासाठी, तुमच्या प्रगतीसाठी योग्य आहे ते करत राहा. तुमचं काम करत राहा. आत्मसाक्षात्कार झाला ना की लक्षात येतं बऱ्याच ठिकाणी आपण वेळ दिलेला असतो जो देणं अजिबातच गरजेचं नसतं. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये अति काहीतरी करतो, मग ते अतिप्रेम असेल किंवा अति पैशांची मदत असेल किंवा अति चांगुलपणा असेल, तर तो चुकीचा आहे याचा अनुभव आपल्याला एक ना एक दिवस येणारच आहे. काही ठिकाणी खूप अति गोष्टी केल्यामुळे, खूप चांगल्या गोष्टी केल्यामुळे आपण अडचणीत शंभर टक्के येऊच शकतो. पण असो, हरकत नाही. रोजचा दिवस हा आपलाच आहे, आपल्यासाठीच आहे. आपण जे करतो ते प्रत्येकाला समजेलच असं नाही ना, म्हणून समजावण्याच्या भानगडीत पडू नका.
होईल असं बऱ्याचदा ज्याच्यासाठी केलं खूप काही तोच मोठा शत्रू समजेल तुम्हाला. हरकत नाही, त्रास होईल थोडा, होऊ दे, पण त्या त्रासात बसून राहायचं आहे की कामाला लागायचंय ते मात्र तुम्ही ठरवायचं. अनेकदा काउन्सेलिंग सेशन्स घेतल्यानंतर लक्षात येतं, अख्खं आयुष्य घालवलेलं असतं कित्येकांनी स्वतःला इतरांच्या नजरेत योग्य बनवण्यासाठी. आपण आपल्या जीवनाचं ध्येय सोडून इतरांना, त्यांच्या विचारांना का इतकं महत्त्व देतो? हा प्रश्न अगदी प्रत्येकालाच पडतो. प्रत्येकच जण स्वतःला हा प्रश्न विचारतच असेल. पण तरीही आपल्याला या विचारातून बाहेर पडता येत नाही की ते आपल्याबद्दल किती वाईट बोलतायत. पण मग इथे आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात की आपल्याकडे इतका वेळ का उरतोय लोक आपल्याबद्दल काय बोलतायत याच्यावर विचार करायला. दिवसातून बारा ते चौदा तास जेव्हा आपण काम करू त्यावेळेला या अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला आपल्याला नाही वेळ मिळणार. रंगवू देत त्यांना त्यांच्या चर्चा, आपण आपल्या जीवनाचं कल्याण करून घेऊयात. काम, मग कदाचित आपण गृहिणी असू आणि आपल्याकडे काम नसेल. प्रत्येक वेळी काम करणं म्हणजे पैसा कमावणं असं नाहीये. आपण आपले विचार घडवण्यासाठी काम करू शकतो. आपण आपल्या छंदांवरती काम करू शकतो. खूप जणी अशा आहेत की ज्या फक्त आयुष्य जगतायत, फक्त येणारा दिवस पुढे ढकलतायत. फक्त जेवण बनवणं आणि गरम गरम इतरांना खायला घालणं हे एवढंच आयुष्य नाहीये. ही खूप चांगली गोष्ट आपण करतच आहोत. पण मग या व्यतिरिक्त जो वेळ मिळतोय त्याच्यामध्ये आपण आपल्या विचारांना शांत करण्यासाठी काहीच काम करत नाहीये. आपले छंद, आपलं वागणं, आपण स्वतःमध्ये काय भरून घेतोय याकडे आपण अजिबातच लक्ष देत नाहीये. किती गोष्टी आहेत करण्यासारख्या या मी तुम्हाला बऱ्याचदा सांगतच असते. पण मग तुम्ही त्या करताय का की नुसताच ऐकून सोडून देताय? बघा, या जगात तुम्ही कोणतं काम करताय याला फारसं महत्त्व नाहीये. तुम्ही कदाचित बँकेचे अध्यक्ष आहात किंवा सफाई कामगार आहात किंवा गृहिणी आहात. तुम्ही कोणीही असला तरी त्याला महत्त्व नाहीये. तुमच्यातला जो विवेक आहे तो वैश्विक सत्याशी जोडलेला आहे. जरा आत वळून हा अनुभव मला काय शिकवण्याचा प्रयत्न करीत आहे असा एक साधा प्रश्न अंतर्मनाला विचारला आणि ऐकण्यासाठी जर तुम्ही थांबलात तर तुम्हाला नक्की उत्तर स्वतःच्या आतमधून मिळेल.
आपण या जीवनाच्या रंगभूमीवर इतकी धावपळ करीत आहोत, इतकी नाटकं करीत आहोत की आपल्याला स्वतःच्या मनातलं ऐकायला वेळच नाहीये. आणि म्हणून तो वेळ मिळवण्यासाठी थोडंसं आपल्या विचारांकडे लक्ष केंद्रित करणं, स्वतःसोबत थोडा वेळ घालवणं, थोडंसं ध्यान करणं खूप गरजेचं आहे. तुमच्यातली शक्ती ओळखा या पुस्तकातला हा पॅरेग्राफ होता जो मी आत्ता शेवटचा पॅरेग्राफ वाचला. हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण किती साधारण आयुष्य जगतोय. खूप गोष्टी क्लिअर असणं आपल्या जीवनाबद्दल, आपल्या विचारांबद्दल हे खूप गरजेचं आहे. तुम्ही स्वतः तुमच्या जीवनाचा ताबेदार आहात. आपल्याला इतकं नॉलेज आहे, आपल्याला इतकी समज आहे की आपण इतरांसोबत कधीही वाईट करणार नाही. अर्थात आपल्यासोबत वाईट घडू शकतं. बरेच जण असे म्हणतील की आपल्यासोबत वाईट घडतं, पण तरीही आपण चांगलेच आहोत, आपण चांगलेच वागण्याचा प्रयत्न करतो, पण त्रास आपल्यालाच होतो. लक्षात घ्या, जे दिसतंय तसं नाहीये. समोरचा व्यक्ती स्वतःला आनंदी दाखवत असला, तो किती सर्वांसाठी खूप सर्व करतोय हे सांगण्याचा प्रयत्न करत असला, तरी देखील त्याच्या जीवनाकडे तुम्ही बारकाईने बघा. लक्षात येईल, बऱ्याच गोष्टींची, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि जो व्यक्ती शांतपणे स्वतःचं काम करत आहे त्या व्यक्तीच्या जीवनाकडे बघा, त्याचं बारकाईने निरीक्षण करा. जे लोक फक्त स्वतःचं काम करत राहतात ना, त्यांची कधीच कुठेच फजिती होत नाही. पण जे लोक प्रिटेंड करत राहतात ते बऱ्याचदा फसताना किंवा त्यांच्यासोबत फजिती होताना आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवून, आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवून आपण आपलं आयुष्य छान पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करत राहूयात. आपल्याबद्दल कोण काय विचार करतंय याचा विचार करणं आता थांबवूयात.